नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. तर राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमध्ये आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. सध्या या योजनेमधून अपात्र महिलांना वगळण्याची प्रक्रिया सुरू असून अनेक महिलांचे हप्ते बंद होण्याची शक्यता आहे. तुम्ही पात्र असूनही तुमचा हप्ता थांबला असल्यास काय करावे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरुवात करूया. कोणत्या महिला अपात्र ठरू शकतात? ज्या महिलांनी चुकीची माहिती दिलेली आहे अशा महिला यामधून अपात्र ठरू शकतात. जसे काही महिलांनी कुटुंबाकडे चारचाकी वाहन असताना किंवा वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा जास्त असताना खोटी माहिती सादर करून या योजनेचा लाभ मिळवला आहे, अशा महिला अपात्र ठरू शकतात. आणि वयामधील त्रुटी, अठरापेक्षा कमी वय असतानाही आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून अठरा वर्ष पूर्ण झाल्याचे दाखवून काही महिलांनी लाभ घेतलेला आहे असे समोर आले. तर कौटुंबिक मर्यादा, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला अशाही अशा महिलाही अपात्र ठरू शकतात. तर अशा महिलांना आता या योजनेमधून वगळण्याची प्रक्रिया सुरू असून अशा सर्व महिलांना आता या योजनेमधून वगळण्यात आले असून ही पडताळणी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. तरी महिला व बाल विभाग विभागाला अशी माहिती दिलेली आहे की ज्या महिला अपात्र असूनही लाभ घेत आहेत अशा महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरू ठेवावी. तरी अपात्र महिलांना कसे ओळखले जाते? एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे अशांच्या नावांपुढे आता F F C multiple in family असा शेरा मारण्यात आलेला आहे. ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी आर टी ओ रिजेक्टेड असा शेरा दिला जाणार आहे. तरी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्यासाठी महिलांसाठी ऑदर बेनिफिट असा शेरा दिला जाणार आहे. तर तुम्हाला पात्र असूनही तुमचा हप्ता थांबल्यास तुम्ही काय करावे? तर तुम्ही पात्र असूनही तुमचा लाभ थांबला असेल तर तुम्ही तक्रार देखील करू शकता. तर त्याची ऑनलाईन तक्रार तुम्ही कुठे करणार? तर योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर ग्रीव्हियन्स हा पर्याय उपलब्ध आहे. तर तुम्ही ते लॉग इन करून आपली ऑनलाईन तक्रार सादर करू शकता. तर ऑफलाईन तक्रार कुठे करू शकता? तुम्ही महिला व बालविकास कार्यालयात किंवा तालुक्यातील बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये आपला ऑफलाईन अर्ज सादर करू शकतात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत.